नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्यातली मीची मी फाउंडर आहे. तर मी आज तुमच्यासाठी जो व्हिडिओ घेऊन आलेले आहे तर तो म्हणजे तुमच्या लिखाणाला, तुमच्या करिअरला आणि घरबसल्या कमाईला एक वेगळा मार्ग दाखवणारा असा हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे आणि कुठला असा मार्ग आहे जो तुम्हाला घरबसल्या तुमची कमाई मिळवून देणार आहे, तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहावा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तरच तो पुढे लाईक आणि शेअर करा. तर आज पाहणार आहोत आपण ते म्हणजे कंटेंट रायटिंग म्हणजे काय. <clears throat> तर माहिती, मूल्य आणि उद्देश याचं एकत्रीकरण म्हणजेच असतं कंटेंट. तर आजच्या डिजिटल या युगामध्ये सर्वत्र कंटेंट गरजेचं आहे. म्हणजेच जसं की कंटेंट रायटिंग गरजेचं आहे, जसं की इन्स्टाच्या पोस्ट झाल्या, FB reel झाल्या किंवा कॅप्शन झाले, ब्लॉग झाले किंवा जाहिराती झाल्या, यूट्यूबसाठी स्क्रिप्ट लिहिणं झालं, हे सगळं जे लिखाण असतं ते कंटेंट, त्याला कंटेंट रायटिंग असं म्हणतात. आणि कंटेंट लिहिणाऱ्या कंटेंट रायटरची आवश्यकता आजकाल खूप आहे. कंटेंट रायटिंगला डिमांड जबरदस्त आहे. तर तुम्हाला लिहायला आवडते का? तर मग तुम्ही कंटेंट रायटिंग नक्कीच सुरू करू शकता. आता कंटेंट रायटिंग का शिकायचं? तर तुम्हाला लिहायला आवडते पण त्यातून तुमची काही कमाई होत नाही. तुम्ही असंच फ्रीमध्ये लिहून देता एखाद्याला, किंवा तुमचं फेसबुक असेल, पेज असेल किंवा इंस्टाग्राम असेल, तुम्ही अगदी सहजच तुम्ही तुमच्या पोस्ट लिहिता, ब्लॉग लिहिता, पण त्यातून तुमची काहीही कमाई होत नाही. तर हे कमाई होण्यासाठी हीच कमाई होण्यासाठी कंटेंट रायटिंग येणं गरजेचं आहे. हे कंटेंट रायटिंग तुम्हाला तुमची कमाई म्हणजे तुमचं इन्कम तुम्हाला मिळवून देऊ शकतं. तसेच या कंटेंट रायटिंगमधून अजून तुम्हाला काय मिळणार आहे तर तुमचा पर्सनल ब्रँड निर्माण होणार आहे. म्हणजेच तुम्ही स्वतःचं काही तुमचं करिअर असेल, काही बिझनेस करत असाल, छोटा मोठा उद्योग करत असाल तर तुमची ओळख होणार आहे, एक ब्रँड निर्माण होणार आहे कंटेंट रायटिंग शिकल्यामुळे. तर जगापुढे तुम्ही एक यशस्वी तुमच्या कामामध्ये एक यशस्वी तुम्ही ब्रँड तुमची किंवा तुमच्या कामाची तिथे ओळख होणार आहे. दुसरं म्हणजे बिझनेस प्रमोशन. तुमच्या स्वतःच्या बिझनेसचं प्रमोशन किंवा दुसऱ्याच्या बिझनेससाठी तुम्ही ॲज अ कंटेंट रायटर तिथे प्रमोशन तुम्ही करू शकता. म्हणजेच कंटेंट रायटिंग लिहून त्या बिझनेसची माहिती वाचकांपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकता. यासाठी कंटेंट रायटिंग उपयोगी पडतं. तसेच फ्रीलान्सिंगच्या अपॉर्च्युनिटीज, म्हणजेच घर बसल्या तुम्हाला कमाई हवी असेल तर तुम्हाला कंटेंट रायटिंग येणं गरजेचं आहे. फ्रीलान्सिंगमध्ये तुमच्या वेळेनुसार, सोयीनुसार तुम्ही एखाद्याला त्याला हवी असणारी स्क्रिप्ट तुम्ही लिहून देऊ शकता, जर तुम्हाला कंटेंट रायटिंग माहिती असेल तर. तर हे गोष्टी होऊ शकतात. तसेच घर बसल्या कमाई, ब्लॉगिंग हे कशा पद्धतीने करायचं किंवा घर बसल्या तुमचे कमाईचं एक मार्ग दाखवणारं स्तोत्र म्हणजेच आहे कंटेंट रायटिंग.
तर आता हे ब्लॉगिंग सुरू कसं करायचं हा तुमच्या मनात जो प्रश्न असेल तर कसं, तर तुम्हाला जे लिहायला आवडतं तेच लोकांपर्यंत पोचवायचं हेच असतं ब्लॉगिंग. तर ह्या ब्लॉगिंगच्या सुरुवातीला महत्त्वाचा प्रश्न तो मुद्दा असतो की हा विषय, त्याला निश म्हटलं जातं. तर ब्लॉगिंगचा विषय ठरवणे, तसेच तुमचा एक पर्सनल ब्लॉग तयार करणं आणि एक पूर्ण एका आठवड्यामध्ये 2-3 ब्लॉग लिहिणं किंवा SEOचे काही बेसिक नियम आहेत किंवा SEO म्हणजे काय हे जाणून घेणं, तसेच सोशल मीडियावरती आपला ब्लॉग शेअर करणं आणि कंटेंट रायटिंगमधून कमाई करणं, कमाई कशी करायची हे सगळं जाणून घेण्यासाठी कंटेंट रायटिंग येणं गरजेचं आहे. आता तुम्हाला एक साधारण उदाहरण सांगते की तुम्ही जर कंटेंट रायटिंग तुम्हाला येत असेल तर तुम्ही फ्रीलान्सिंग करून एका आर्टिकल मागे 500 ते 3000 रुपये तुम्ही सहज घर बसल्या कमवू शकता. एका आर्टिकल मागे 500 ते 3000 पर्यंत. हे इन्कम जे आहे ते सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही ज्या पद्धतीने लिखाण करताय, ज्या पद्धतीने तुम्ही दर्जेदार ब्लॉग लिहून देणार आहात त्या पद्धतीने तुमचं इन्कम तुम्ही स्वतः सांगू शकता, जनरेट करू शकता. तसेच गुगल ॲडसन्स, इथे गुगलकडून तुम्हाला कंटेंट रायटिंग येत असेल तर गुगलकडून तुम्हाला ॲडसन्सचे म्हणजेच गुगलच्या ॲडव्हर्टाईजचे देखील पैसे इथे तुम्हाला मिळतात कमिशन थ्रू आणि त्यातून तुम्हाला ती कमाई होऊ शकते. दुसरं म्हणजे स्पॉन्सर्ड पोस्ट. काही बिझनेसमन असतात, काही कंपन्या असतात, त्यांच्या काही पोस्ट असतात, उत्पादनाच्या प्रॉडक्टच्या काही संदर्भातली माहिती असते, ती स्पॉन्सर करायची असते. म्हणजेच आपल्या वेबसाईटवरून त्या स्पॉन्सर करायच्या असतात किंवा यूट्यूब असेल तर त्याच्यावरून करायचे असतात. तर त्यातून देखील तुम्हाला कंटेंट रायटिंग मदत करू शकतं. आणि पुढचं म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे आजकाल जो तो ऑनलाईन सगळ्या खरेदी विक्री, ऑनलाईन खरेदी किंवा शॉपिंग जो तो करत असतो. तर यासाठी ॲफिलिएटिंग मार्केट करणं हे काय आहे किंवा त्यातून कमिशन कसं मिळवणं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी कंटेंट रायटिंग येणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे डिजिटल प्रॉडक्ट आहेत. डिजिटल प्रॉडक्ट म्हणजे जसं की ई बुक झालं किंवा एखादा छोटा मिनी कोर्स झाला की जो तुम्हाला ऑनलाईन घेता येईल, तो कशा पद्धतीने घ्यायचं किंवा स्वतःचं ई बुक कसं प्रकाशित करायचं आणि त्यातून कमाई कशी करायची यासाठी सुद्धा कंटेंट रायटिंग गरजेचं आहे. एकदा कंटेंट लिहायची सवय झाली की आपोआप तुमची कमाई पण तशी सुरू होते. त्यामुळे काय होतं की तुमच्याकडे जर स्किल असेल, स्किल, प्रॅक्टिस आणि पोर्टफोलिओ आणि याच्याबरोबर मग शेवट त्याचं म्हणजे अर्निंग असणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे स्किल असलं पाहिजे, तुमची प्रॅक्टिस तेवढी असली पाहिजे, तसा तुमचा पोर्टफोलिओ बनणार आहे आणि त्याचं एकूणच तुम्हाला प्रॉफिट म्हणजे तुमचा तो इन्कम निघणार आहे. तर कंटेंट रायटिंग शिकण्यासाठी म्हणजे बऱ्याच लोकांना कॉमन काही अडचणी जाणवतात. तर मला सर्वात जास्त विचारले जाणारे प्रश्न कोणते असतात तर मॅडम की कंटेंट रायटिंगची सुरुवात कशी करावी, दुसरं म्हणजे काय आणि कोणत्या विषयावरती मी लिहू, आणि लिहिता येते पण मला तितकं म्हणजे आम्हाला लिहिता येतं पण तेवढा आमच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे. तर आम्ही ब्लॉग लिहितो, मग आता पुढे काय करायचं, असे बेसिक काही प्रश्न मला सतत विचारले जातात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच की आत्ता आपण जे सुरुवातीपासून आत्तापर्यंत जे स्वकमाई वगैरे बोलतो आहोत, कंटेंट रायटिंगची माहिती घेत आहोत, तर नेमकं कंटेंट रायटिंग हे काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळवायची असतील तर आपलं 9 डिसेंबरला ऑनलाईन कंटेंट रायटिंग वर्कशॉप आपण आयोजित केलेला आहे. तर दुपारी 12 ते 1 ही एक बॅच असणार आहे आणि संध्याकाळी 7 ते 8 ही दुसरी बॅच असणार आहे. तुम्हाला सुटेबल असेल त्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि फक्त बाहेर तुम्ही बघितलात तर या कंटेंट रायटिंगच्या कोर्सची फी ही हजारांमध्ये घेतली जाते, पण आपल्याकडे मात्र कंटेंट रायटिंगची फी ही अगदी माफक दरामध्ये म्हणजेच 199 रुपयामध्ये हा कोर्स तुम्हाला एक तासामध्ये तो शिकवला जाणार आहे. कंटेंट रायटिंग म्हणजे काय, त्याचे फायदे काय, त्याचे वैशिष्ट्य काय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सोशल मीडियावरती जास्तीत जास्त कंटेंट रायटिंगच चालणार आहे आणि तेवढ्याच जास्त प्रमाणात कंटेंट रायटर्सची पण गरज भासणार आहे. त्यासाठी कंटेंट रायटिंग म्हणजे काय हे शिकणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या काळासाठी ते अगदीच उपयुक्त असं ठरणार आहे. तर या वर्कशॉपमध्ये तुम्हाला कंटेंट रायटिंगचे सगळे बेसिक शिकवले जातील, ब्लॉगिंग कसे सुरू करायचे आणि कमाईचे मार्ग कोणते आहेत हे आपण शिकवणार आहोत. जे बिगिनर्स आहेत, जे नवोदित आहेत त्यांच्यासाठी बिगिनर्स टू रायटर हा पूर्ण रोडमॅप आपण तो तसा शिकवणार आहोत. म्हणजे नवोदित असतील ते सुद्धा आरामात कंटेंट रायटर बनवू शकतात. पुढचं म्हणजे तुमच्या प्रश्नांची जे काही उत्तरं असतील ती सुद्धा आपण या वर्कशॉपमध्ये देणार आहोत. तर हे वर्कशॉप लवकरात लवकर जॉईन करा आणि कंटेंट रायटर बना. तर तुम्हाला लिहायला आवडतं तर तेच तुमचं कमाईचं साधन बनवायचं आणि त्यातूनच तुम्हाला कमाई करायची आहे. तर जर तुम्ही उत्सुक असाल तर या मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती लवकरात लवकर संपर्क करा, कारण 9 तारखेला आपला वर्कशॉप असणार आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही नावनोंदणी केली तर तुम्हाला याच्यामध्ये प्रवेश मिळू शकतो. आणि लिमिटेड सीट आहेत, ऑलरेडी माझ्याकडे बुकिंग आलेली आहेत, कारण मी माझ्या ग्रुपवरती ही ॲड मी गेल्या आठवड्याभर चालूच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घर बसल्या कमाई करायची असेल, कंटेंट रायटिंगसारखा साधा सोपा मार्ग तुम्हाला सहज घर बसल्या कमाई करून देऊ शकतो. तर तुम्हाला लिहायला आवडते, तुमची तर मेहनत घ्यायची तयारी आहे, तुम्हाला लिखाणामध्ये काहीतरी करिअर करायचं आहे आणि गृहिणी ज्या आहेत त्यांना थोडंफार लिहिता येतं आहे, पण ते नेमकं कसं लिहायचं आणि सोशल मीडियावर कसं ते हे करायचं, प्रकाशित करायचं, या सगळ्याची माहिती या वर्कशॉपमध्ये दिली जाणार आहे. तर घर बसल्या एक साईड इन्कम म्हणून तुम्ही कंटेंट रायटिंगकडे नक्कीच त्या दृष्टीने पाहू शकता. तर आजच्या आज मी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला अजून काही सविस्तर माहिती हवी असेल तर नक्कीच ती माहिती दिली जाईल. आणि लवकरात लवकर हा क्लास जॉईन करा. 1 तासाचं हे क्लास असणार आहे. तर फक्त 199 रुपयामध्ये हा क्लास तुम्ही नक्की करू शकता आणि कंटेंट रायटर म्हणून तुम्ही तुमचा प्रवास नक्की माझ्यासोबत सुरू करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयावरची माहिती मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. धन्यवाद.